नमस्कार, आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे नाचणीच्या पिठाचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. तर हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत. कॅल्शियम, आयर्न आणि फायबरनी युक्त असल्यामुळे आरोग्यदायी आहेत. तसेच महिनाभर टिकण्यासाठी काय करता येईल याच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका जाड बुडाच्या कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप वितळल्यावर त्यामध्ये मी 2 चमचे डिंक 2 ते 3 बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. हा डिंक आपल्याला मंद आचेवर फुलेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तो आता आपण एका साईडला काढून ठेवूया. त्यानंतर इथे मी पाव कप काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यातच मी एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. हे दोन्हीही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हलकासा रंग परतल्यावर हे देखील आपण बाजूला काढून ठेवूयात. त्यानंतर मी पाव कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. इथे सगळं साहित्य आपण मंद आचेवरच भाजून घेणार आहोत. त्यानंतर मी गॅस बंद करून एक 2 चमचे खसखस कढईमध्ये परतून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आहे कारण आपली कढई जास्त गरम असल्यामुळे खसखस करपू शकते. आता 2 चमचे तूप घेऊन मी यामध्ये 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी नाचणीचे सत्व काढून दळून आणलेलं आहे. इथे तुमचं पीठ कसं आहे त्यानुसार आपल्याला तुपाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर इथे मी पुन्हा गरजेनुसार 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला पीठ हे एकसारखं हलवत मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी नाही करायची, कारण गॅसची फ्लेम वाढवली तर पीठ आपलं एकसारखं भाजलं जाणार नाहीये. तर इथे एकसारखं हे आपण हलवून पीठ भाजून घेणार आहे. साधारण 10 ते 15 मिनिटं भाजल्यानंतर पिठाचा रंग हलकासा बदललेला आहे व पीठ छान हलकंही झालेलं आहे. तसेच याला छान सुगंध येत आहे. तर इथे हे पीठ मी गॅस बंद करून एका दुसऱ्या प्लेटमध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. कढईतच जर ठेवले तर पिठाला थंड होण्यासाठी खूप वेळ लागेल. तसेच जर पीठ गरम असताना आपण त्यात गूळ घातला तर आपले लाडू कडक होण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून आपण थंड करूनच घालणार आहोत. इथे दुसरीकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर त्यामध्येच मी 3 ते 4 वेलची सोलून घेणार आहे. हे आपण एकत्र बारीक करून घेणार आहोत. याची आपण एक जाडसर भरड बनवायची आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे.
आता हे आपण बाजूला काढून ठेवूयात आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हा तळलेला डिंक बारीक करून घेऊयात. हा डिंक बारीक करताना मी एकदाच मिक्सरवर फिरवून घेणार आहे. मिक्सरवर यासाठी फिरवला आहे की ज्यामुळे त्याला चांगलं तूप सुटतं. आता ही ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याची भरड मी डिंकामध्ये मिक्स करून हे परत एकदा चांगलं फिरवून घेणार आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे मिक्सरवर न वाटता देखील वापरू शकताय. आता इथे आपलं हे नाचणीचं पीठ थंड झालेलं आहे, तर यामध्ये आपण बाकीचे साहित्य मिक्स करून घेऊया. इथे मी किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतलेलं होतं, तेच मी हाताने बारीकसं चुरून घेतलेलं आहे. त्यातच मी काजू डिंकाची पावडर आणि खसखस घातलेली आहे. हे आता आपण हाताने एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी गूळ पावडर वापरलेली आहे. जर तुम्ही किसलेला गूळ वापरणार असाल तर 2:1 या प्रमाणात वापरा. गूळ पावडर थोडीशी कमी गोड असते म्हणून मी 1.5 वाटी गूळ पावडर वापरलेली आहे. तर हे सुद्धा आपण एकदा हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहोत. यानंतर मी हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून एकदा फिरवून घेणार आहे. मिक्सरमध्ये यासाठी फिरवायचं की यामुळे हे चांगलं एकजीव होतं आणि पिठाला चांगलं बाइंडिंग येतं. आता लाडू वळण्यापूर्वी पीठ एकदा चेक करून जर कोरडं वाटत असेल तर आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप गरम करून घालणार आहोत. हे एकदा मिक्स करून घेऊन आपण लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी लाडू करताना सजावटीसाठी सूर्यफुलाचे बी वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपले लाडू अगदी सहज वळले जात आहेत. याच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले लाडूसुद्धा वळून घेणार आहे. तर हे ठेवताना एका हवाबंद डब्यात ठेवा, तसेच पाण्याचा हात नका लागू देऊ, म्हणजे हे जास्त दिवस टिकतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत जरूर शेअर करा. तसेच एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.